नमस्कार, सोनाली किचनमध्ये खूप मनापासून स्वागत. आज इथे मी दिवाळीच्या फराळामधील सर्वांचा आवडता पदार्थ म्हणजे चकली. ही चकली आपण अचूक प्रमाणासहित कशी बनवायची ते दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम एका भांड्यामध्ये चार कप रेशनचे तांदूळ घ्यायचे, त्यामध्ये पाणी घालायचे. तांदूळ स्वच्छ धुवून एका चाळणीमध्ये काढून घ्यायचा. त्याचप्रमाणे एक कप हरभरा डाळ घेतली आहे, अर्धा कप मूग डाळ, अर्धा कप उडीद डाळ. या सर्व डाळीमध्ये पाणी घालावे. चाळणीमध्ये काढून सुती कपड्यावरती या डाळी घालायच्या आणि फॅनखाली तीन तास सुकवून घ्यायच्या. तांदूळ आणि डाळ छान सुकले आहेत. त्यानंतर एक cup poha, one four cup sabudana, one four cup धने, वन फोर कप जिरे, सात लवंग आणि पाच मिरे घेतले आहेत. गॅसवरती कढई ठेवायची. इथे मी सुकवून घेतलेला तांदूळ कढईमध्ये घातला आहे. दोन टप्प्यामध्ये मी तांदूळ भाजून घेणार आहे. चकलीसाठी तांदूळ हा जुना वापरायचा, त्यामुळे चकली छान होते. तांदूळ हा कुरकुरीत होईपर्यंत छान भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर एका ताटामध्ये काढून घ्यायचा. ताटामध्ये काढून घेतल्याने तांदूळ हा लवकर थंड होतो. दोन टप्प्यामध्ये मी तांदूळ भाजून घेतलेला आहे. त्यानंतर सर्व डाळी एकत्रित मी भाजून घेणार आहे. तुम्ही या डाळी वेगवेगळ्या पण भाजून घेऊ शकता. अशा पद्धतीने इथे डाळीही भाजलेल्या आहेत. ताटामध्ये काढून घेऊयात. त्यानंतर इथे मी पोहा छान भाजून घेणार आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवली आहे. पोहा हा लवकर भाजला जातो. पोहा भाजून झाल्यानंतर ताटामध्ये काढून घेतलेला आहे. त्यानंतर साबुदाणाही भाजून घ्यायचा आहे. साबुदाणा कढईमध्ये घातल्यानंतर तो चांगला भाजला की छान फुलतो. तोही आता मी काढून घेतलेला आहे. त्यानंतर धने भाजून घेणार आहे. धने हे लवकर भाजले जातात. सर्व साहित्य जेवढे छान भाजले जाईल तेवढे चकली छान होते. धने भाजून झालेले आहेत, ते काढून घ्यायचे. त्यानंतर जिरे, लवंग, मिरे हे एकत्रित भाजत आहे. हे सर्व साहित्य छान भाजून झालेले आहे, तेही यावरती घालून घ्यायचे आहे. सर्व साहित्य थंड झाल्यानंतर मिक्स करून घ्यायचे आणि गिरणीवरती छान दळून आणायचे आहेत. भाजणीच्या पिठातील दोन कप पीठ इथे मी घेणार आहे. त्यामध्ये एक चमचा ओवा हाताने क्रश करून त्यामध्ये घातला आहे. चवीनुसार मीठ घालायचे, लाल तिखट, त्यानंतर हिंग घालायचे. पोह्याच्या चमच्याने चार चमचे तेल कडकडीत गरम करून घेतले होते, ते यामध्ये घालायचे. पीठ आणि तेल हातावर छान चोळून घ्यायचे. अशा पद्धतीने मूठ बांधून पाहायची. त्यानंतर दोन चमचे तीळ घालायचे, ते मिक्स करून घ्यायचे.
त्यानंतर थोडे थोडे करून यामध्ये गरम पाणी घालायचे. अगोदर चमच्याने मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर घट्टसर गोळा मळून घ्यायचा. पिठाचे रोल करून घ्यायचे. चकलीच्या साच्याला आणि सोऱ्याला तेल लावून घ्यायचे. त्यामध्ये रोल घालायचा. आपल्या आवडीनुसार लहान मोठी चकली बनवून घ्यायची आहे. इथे मी पेपरवरती चकली छान बनवून घेतलेली आहे. त्यानंतर गरम तेलामध्ये चकली सोडून घ्यायची. एका साईडकडून पूर्णपणे तळून झाल्यानंतरच चकली दुसऱ्या बाजूने पलटी करून घ्यायची. अशा पद्धतीने कुरकुरीत चकली आपली तयार झालेली आहे. टिश्यू पेपरवरती काढून घ्यावी. त्यानंतर अशा पद्धतीने बाकीच्या चकल्या तेलामध्ये तळून घ्यायच्या आहेत. इथे आपण चकली बनवण्यासाठी अचूक प्रमाण घेतले आहे. अशा पद्धतीने बनवलेली चकली कधीही बिघडणार नाही. संपेपर्यंत छान कुरकुरीत राहते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.